नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला पावट्याची हिरव्या वाटणातील रस्सा भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे ही. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेलचं आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. पावट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी पावटा घेतला आहे. फोडणीसाठी मी इथे 7-8 कढीपत्त्याची पानं, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा जिरं घेतलं आहे. त्यासोबतच मी इथे वाटण करण्यासाठी 7-8 हिरव्या मिरच्या, पाव वाटी खोबरं घेतलं आहे असे काप करून, 1 मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतला आहे आणि मुठभर कोथिंबीर घेतली आहे. चला तर मग आता आपण पहिल्यांदा हे वाटण करून घेऊयात. वाटण बनवून तयार आहे. आता आपण फोडणी देऊयात भाजीला. फोडणीसाठी मी इथे एक पातेलं ठेवलं गॅसवर, त्यामध्ये मी आता 1 चमचाभर तेल घालते. आताही घातलं आहे मी फोडणीमध्ये. आता आपण हे वाटण केलेलं घालूयात. वाटण घातलं आहे. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आलं लसूण पेस्ट घालूयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाणी घातलं आहे मी. मिक्सरच्या भांड्यामध्येच जे वाटण केलं होतं त्यामध्ये 1 ग्लास पाणी घातलं आहे, तेच पाणी मी यामध्ये ओतलं आहे. आता यामध्ये आपण मीठ घालूया चवीनुसार. मी अर्धा चमचा मीठ घालते, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आणखी 1 ग्लास पाणी घातलं आहे मी. आता आपण हे शिजू देऊयात. पावटा आपण शिजला की गॅस बंद करूयात. पावटा शिजायला 10 ते 15 मिनटं लागतील. चला तर मग आपण पावटा शिजण्याची वाट पाहूयात. 15 मिनटं झाले आहेत.
पावटा इथे मस्त शिजला आपला. चला तर मग आता इथे आपली पावट्याची रस्सा भाजी झालेली आहे. मी गॅस बंद करते. इथे आपली पावट्याची हिरव्या वाटणातील रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, झणझणीत आणि नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.